कसं काय पडताय?
मग हे कसं मिक्स व्हायचं?
नीट गोळा करा की.
हा
नीट गोळा करा, तेल लावा त्याला.
हा
ह्याला लावा कणकी, हाताला लावा.
त्याला कशी बाय?
कणकी लावत मग ही होतंय, मग पडती.
हा
थापटायला कधी झोपवायची का तिला?
काय बोलते अगं, नीट शिकव घ्या अगं.
नीट गोळा करून ठेवा इकडे साईडला.
हा बर ठेवलं. हा
आणि ते पीठ घ्यायला चाळा पिळ परातीत.
थांब.
कसं काय केलं?
आता तुम्ही भाकरी करताना कसं करता?
भाकरी करताना भाकरी करायची का? ते चपात्या करायच्या ते की.
बर बाय.
नीट हा, नीट चाळा.
आता तुम्ही तसं करता म्हणून मी करायला लागलो आता.
असं चांगला फक्त काय.
बर बाय. हा
नीट काय गोळा घ्या मोडून त्याचा. कुत्र्याला टाकायला नाही, ते माणसं खायला ते बारीक घेत असतो, बारीक गोळा.
मग ही का पाहिजे एवढे बारके घेऊन अशा?
का आम्ही कसं करावं? ती पातळ केली नाही, तिरकीच केली.
बर बर, हे ह्या टाकायचं आहे.
नीट नीट असं चोरून घ्यायचं असते.
हा
नीट गोळा करा. हलताय अंगात मुडक्या सारखं.
अगं काय अगं, हा काय करायचं?
हे काय पापड
बर हा.
ते बेल्ला तिकडे टाकलंय. हा ते पिठाच गोळा अजून एकदा नीट
आता गोळसा म्हणजे आता गोळस नाही. बरं लावलं की अगं इतकं असतं काय?
पीठ लावाय त्याला खाल्ल्यावर. हा
ए छव बाबा, उगू पुंबरू नको इथं. हा काय करायचं?
लाटायचं कोणी आता त्याला? होय तसं करत नसते ती वा.
अगं अगं पाठ हलायला बसाई ना मला.
नीट करा. पाठाला लागला. ती काय जेसीबी ना माती ढकलायची नाही तर एवढं घेतलंय त्याला पाक.
मी चिटकलं सगळं बघतोय नादानं.
तुम्हाला पीठ लावा म्हणलं होतं कशासाठी?
तू काय शिकवाय दिसत नाही मला नीट.
आधार लाटायची असती चपाती व. आम्हाला कसं म्हणता? बास बास, त्याचा रिंदकुट काढा लागला पाक.
अगं हम्म
नीट लावा मा पिठात गोळा सांग, मग पुन्हा हे करा.
हा ह्याला चिटकलं सगळं हे.
हा तुम्ही करा करा मग करता तसं तर. हा
अरे पातळ झाड झाली का नीट?
मग नीट कळली नाही काय थिंबायची? हा बस बस, तेल लावा आता. आता तेल लावायची आता बस.
अगं थांब की, ही नीट होईना असं.
ती काय गाडी केली काय काय? हा बस, अजून एक घडी घाला.
कशाची?
हे जे
ह्याला त्यांना का आता?
नका आता घडी घाला एक.
हा
हा आता घ्या, असं करा, हातात घ्यायचा.
कसं?
बोलणं किती येतं आम्हाला.
अगं
हे कलाकारांना असं असं करायचं असतं.
असं
हा नीट करा ते. बोट इकडे कुठे चाललंय वरती? येत नाही जात नाही, दुसऱ्याला लय नाही शिकवता. अशीच करते तशीच करते. हा बस बस, दाखवाय नाही ना ते आपल्याला. खायलाच करायला येते तर भाजावं तासात चपाती.
मग त्याला पीठ कसं लागायचं?
नीट नीट करा असतं, मय मयानं कराय असतं.
तुला येत नाही, मला शिकवायला लागली न्याय तू. हम्म.
हा लाटा आता दमान दमाना. अगं ट्रॅक्टर नाही लावाय नाही माती कडला एका बादाला. दमान दमाना.
हे काय गोल होई नाही असे.
असं केलं कसं व्हायचं? इकडं तिकडं इकडं तिकडं.
थांबे आलो, मला मुता आलंय.
कुठं चाललाय? उठे ना,
आ-
कुठे येतं पहिलं
अगं पोटले फुगले आलं, आलो की लगे मला शिकव.
जायचं नाही तर बसा बसा खाली.
अगं पोट फुगले का आलो का मला
ही लाटा चपाती. माझा तवा तापला, पडदेशी चपाती लाटून द्या. काय होतंय?
पोटले फुगले, मग थांबे आलो.
दुसऱ्याला लय नादाला लावायचं तुझी वाकडीच करते तिकडीच करते. एक चपाती करा ये ना ह्यांना. अहो या पाडदेशी
अगं आलो घ्या, आलो घ्या. होय होय होय, आलो बाई आलो.
धराय चपाती टाका तिथं,
हं. काय बोलते आज? हा
नीट टाका तिथं, नीट टाका. अशी टाकायची काय?
अगं मला वाटलं बसेल ग ते.
काय बाई, तिला गौरी थपटल्या थापटायला लागलाय.
ए आम्ही रूमवर कसले करतो माहिती आहे? हातानच करतो कॉलेजला होतो तेव्हा.
हा अशीच करत होता का?
अगं ते फुगलं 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 फुगलं.
हा मग कोण उलटायचं?
अगं हे तर कच्चच आहे की, कच्चं आहे अगं हे.
कच्चा आहे काय?
थांब, थांब, फोन आला फोन आला. तर उलट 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 उलट.
काय येत आम्ही रूमवर करत होतो तुम्हाला.
अगं लय भारी. आ-
पाक चपातीचा झोळा केला.
हॅलो काल अरे मी चपाती शिकलोय लय भारी आहे. बायकोला मागे होतं मागे सारलंय बायकोला सुद्धा. एकच न- तुला व्हिडिओ कॉल करू का? अ, तुझी
राहू द्या राहू द्या, तुमची चपाती बघून ती पळून कर्म करते ना.
गपकी व्हिडिओ कॉल करू का? आता बायकोला घटच पडत तू. हा, पट्ट्या करतो पट्ट्या. हा एक टोपलं भरून केलं त्या चपात्या. तुला खोट वाटतं बघ, जेवायला आपल्याकडे एकच नंबर स्वयंपाक केलाय. हा आज आलं आता काय नाही. तू आज कर, आज बेत करू बेत चिकन आण तू. लय भारी चपात्या केल्या त्याने.
ठोक ठोक ठोक. चपाती उलटा, चपाती उलटा येत नाही तर टोपलं भरून चपात्या केल्या त्याने.
अगं त्या ते तिला आण ते.
उलटण्यान लावायचं असतं व, उलटण्यान लावायचं हाताला पोळत.
औ! पोळलं की अग कसलं.
उलटण्यान लावायचं. रूमवर असंच केलं का?
ए लय विसरलंय का आता?
विसरलं बाय.
हा.
आता घरात करावं लागते ते बायको आल्यावर म्हणून विसरले असेल या.
कशी केले कशी केले.
इकडे काय डिस्को चालू आहे?
बोलतय काय?
कसं होतंय? आम्ही कसं हाताला उलटाव द्या.
ए किती बाहेर गेले हा.
हम्म. बास की काय तळून बिळून काढायची काय चपाती? हा, चटकं सोसायला लागते तर उगाच मान उगाच म्हणत नाही ती.
करतो ना का कस तर झाले ना तुम्हाला मी बघतो येते मला आता हा.
येतं तर करा मग.
हा, कसं रगील केले असेल रगील.
हम्म. करा, मी लाटून देते बसून इथं, तुम्ही भाजा येते ते तर.
अगं जा मी चालतो मला ते जरा फोन आला अर्जंट अजून एक लागलाय फोन.
आहो ते काय पाणी चपाती काय माणूस आहे ग?